नमस्कार, मी नरेंद्र पंडितराव, राघवेंद्र फर्टिलायझर्स प्रायव्हेट लिमिटेड या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. विसरण्यापूर्वीच सांगतो, आपल्याला हा जर उपक्रम आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब व्हावं, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पाठवावा आणि लाईक करावे. मागच्या भागात आपण बघितलं की पीक खतांची उचल कशी होते, खतांचं विघटन कसं होतं. विघटन करण्यासाठी जमिनीमध्ये सूक्ष्म जीवाणूंची संख्या अत्यावश्यक आहे आणि ती वाढवणं पण अत्यावश्यक आहे. आज आपण नत्र नियोजन हा विषय घेतो. नायट्रोजनचं नियोजन कसं करायचं, पिकाला नत्राची गरज का असते? व्हेजिटेटिव्ह ग्रोथ म्हणजे आपल्या शेतकऱ्यांच्या भाषेत सांगायचं झालं तर काळोखी. काळोखी हा वाढवणे किंवा व्हेजिटेटिव्ह ग्रोथ वाढवणे यासाठी नत्राची नितांत आवश्यकता असते. साधारण स्फुरद आणि पोटॅश जेवढं लागतं त्याच्या साधारण दुप्पट नत्र पिकांना लागतं. नत्रासाठी जे खत वापरलं जातं ते सगळ्यांचं अतिशय आवडतं, स्वस्त आणि मस्त खत म्हणजे युरिया. नत्राचा मूळ सोर्स असलेलं खत म्हणजे युरिया. खरं तर हवेमध्ये फार मोठ्या प्रमाणावर, हवेमध्ये जवळजवळ 78% नत्र आहे. आपल्याला माहीत असेल की हवेतल्या एकूण नत्राचं प्रमाण हे 78% आहे. मग एवढं नत्र हवेत असताना सुद्धा आपल्याला युरिया टाकावा लागतो, नत्र द्यावं लागतं. जर तुम्ही बघितलं की पावसाळ्याच्या पूर्वी वळीवाचा पाऊस जेव्हा पडतो आणि विजा कडाडतात आणि पाऊस पडतो, त्यावेळी या हवेतलं नत्र पावसाच्या पाण्याबरोबर पिकांना मिळतं आणि वळवाचा पाऊस झाला की सगळं आजूबाजूचं भाग संपूर्ण हिरवागार होऊन जातो, कारण पिकाला नत्र मिळतं. त्यामुळं नत्र म्हणजे काळोखी आणि नत्रासाठी जे खत वापरलं जातं ते युरिया. मागच्या भागात आपण बघितलं की विघटन होऊन काही कालावधीनंतर खतं उपलब्ध होतात, पण युरिया हे खत तसं नाही आहे. युरिया किंवा नत्राचं हे जे खत असलेलं युरिया आहे हे लगेच उपलब्ध होतं. आज टाकलं की ताबडतोब पिकाला उपलब्ध होतं. पण युरियाचा वापर अतिशय कमी प्रमाणात करणे खूप गरजेचं आहे. याची 2-3 कारणं सांगतो. एक तर युरियाच्या अतिवापरामुळे तुमची जमीन खराब होते. आजूबाजूला जे पाणी आहे, बोरिंग असेल, विहीर असेल, कॅनॉल्स असतील, या कॅनॉलमध्ये युरियातले जे नायट्रस आणि नायट्रेट सारखे विषारी पदार्थ आहेत, हे विषारी पदार्थ आपल्या आजूबाजूच्या पाण्यामध्ये जातात. त्यामुळे नत्राचा उपयोग किंवा युरियाचा, स्पेसिफिकली युरियाचा उपयोग हा अतिशय कमी प्रमाणात करणं खूप गरजेचं आहे. याची जी कारणं महत्त्वाची आहेत ती म्हणजे नत्र, म्हणजे युरियातलं नत्र हा ह्यातलं जवळजवळ 50% हे एकतर हवेत उडून जातं किंवा पाण्यातून वाया जातं. म्हणजे आपण जो युरिया टाकतो एका पिकासाठी त्यातला निम्माच युरिया हा पिकाला उपलब्ध होतो. त्यामुळं युरियाचा वापर हा अगदी थोडा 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 करणं गरजेचं आहे. एकदम युरिया वापरण्यापेक्षा एकरी एक बॅग काही दिवसांनी थोडी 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 करून वापरणं हे खूप फायदेशीर ठरतं. प्रदीर्घ कालापर्यंत थोडा थोडा युरिया वापरणं खूप गरजेचं आहे. अन्यथा आपण वापरलेला संपूर्ण युरिया हा पिकातून, पाण्यातून अथवा हवेतून नष्ट होऊन जातो आणि फायदा काहीच होत नाही. युरियाचे काही तोटे म्हणजे असे की तुम्हाला युरियाचं पटण्यासाठी सांगतो. माझे वडील पोलीस डिपार्टमेंटमध्ये कामाला होते, त्यामुळं मी संपूर्ण माझं लहानपण हे पोलीस स्टेशनमध्येच गेलेलं आहे. त्यामुळं मी पाहायचो की एखादा आरोपी जर गुन्हा कबूल करत नसेल तर त्याला निरनिराळ्या प्रकारे पोलीस त्याच्याकडून गुन्हा वधवून घ्यायचे. त्यातला एक भाग होता की त्याला एक भरपूर प्रमाणात गोड खायला द्यायचं, बर्फी, पेढे यासारखे पदार्थ, आणि पुढं 24 तास 48 तास पाणीच द्यायचं नाही. आणि गोड खाल्लं की प्रचंड तहान लागते आणि पाणी न मिळाल्यामुळं तो गुन्हा कबूल करायचा. हे उदाहरण याच्यासाठी दिलं की युरिया टाकल्यानंतर पिकाची पाण्याची तहान प्रचंड वाढते आणि पीक कुठलंही असू दे मोठ्या प्रमाणावर पाणी शोषून घेतं युरिया वापरल्यानंतर. तहान वाढते पिकाची. आता हे शोषून घेतलेलं पाणी कुठं साचतं? तर पानाचा जो पृष्ठभाग आहे त्या पृष्ठभागावर हे पाणी साचतं. याला वॉटरी टिश्यूज असं सायंटिफिक किंवा शास्त्रीय भाषेत म्हणतात. वॉटरी टिश्यूज पानावर तयार होतात. आता तुम्हाला उदाहरण द्यायचं म्हणून सांगितलं की समजा मला या इथं गळू झालंय, गळू झालंय म्हणजे पाण्याचा फोड झालाय, तर माशी कुठं बसेल? त्या पाण्याच्या फोडावर, त्या गळूवरच माशी बसते, इतर कुठं भागावर माशी बसत नाही. <coughs> वॉटरी टिश्यूज जर पानावर तयार झाल्या तर कीड आणि रोगांना ते आमंत्रण असतं की तुमच्याकडं लुसलुसीत, आमच्याकडं लुसलुसीत खायला आहे आणि तुम्ही या. त्यामुळं युरियाचा अतिवापर झाला, युरिया जास्त प्रमाणात वापरला तर सर्व प्रकारचे रोग, किडी याचा प्रादुर्भाव आपल्या पिकावर होतो. त्यामुळं युरियाचा वापर कमीत कमी करणं खूप गरजेचं आहे. ऊसासारख्या पिकांना समजा जर ऊसाला एकरी 6 बॅगा युरिया लागत असतील तर 2 महिने झाल्यानंतर दर महिन्याला एक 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 बॅगप्रमाणे जर आपण युरिया दिला तर त्याचा इफेक्ट अधिक चांगला होतो. अजून एक महत्त्वाची गोष्ट, नायट्रोजनसाठी व नत्रासाठी दुसरं जे युरियाला पर्याय असणारं खत आहे ते म्हणजे अमोनियम सल्फेट. आता एक दोन झाडं आहेत, एका झाडाला युरिया टाकला, एका झाडाला अमोनियम सल्फेट टाकलं, दोन्ही झाडांना काळोखी दिसते, लगेच दिसते, कारण नत्र उचललं जातं. पण युरियाची जी काळोखी असते ना ती पोपटी रंगाची असते आणि अमोनियम सल्फेटची जी काळोखी असते ती गडद हिरव्या रंगाची असते. आपल्याला ही गडद हिरव्या रंगाची काळोखी आवश्यक आहे. त्यामुळं माझा नेहमी शेतकऱ्यांना सल्ला असतो की आपण युरियाच्या ऐवजी जास्तीत जास्त अमोनियम सल्फेटचा वापर करावा नत्रासाठी. अमोनियम सल्फेटचे फायदे म्हणजे जमिनीचा जो सामू आहे, pH, आपण सामू तिसऱ्या का चौथ्या भागात आपण त्याच्याबद्दल अधिक बोललेलो आहे मी. तर हा सामू जो वाढतोय तो कंट्रोल करण्यासाठी, तो कमी करण्यासाठी सल्फरची गरज असते आणि अमोनियम सल्फेटमध्ये नायट्रोजनसोबत सल्फर असल्यामुळं युरियाच्या ऐवजी आपण थोडंसं महाग पडतं, मला माहिती आहे अमोनियम सल्फेट युरियापेक्षा महाग आहे, पण जमिनीसाठी आणि पिकासाठी ह्याची नितांत गरज आहे. विशेषतः कांद्यासारख्या पिकाला जर युरिया वापरला अमोनियम सल्फेटच्या ऐवजी तर kanda चाळीमध्ये टिकत नाही, लवकर सडतो. हेच जर युरियाच्या ऐवजी अमोनियम सल्फेट वापरलं तर kanda चाळीमध्ये अधिक काळ टिकतो. त्यामुळं युरियाचा वापर अगदी कमीत कमी करावा. शक्यतो युरियाच्या ऐवजी अमोनियम सल्फेटमधून नत्रनियोजन करावे ही आपल्याला माझी विनंती असेल. आज नत्रनियोजन या इथंच थांबतो. पुढच्या भागात आपण अजून महत्त्वाचा जो भाग आहे तो स्फुरद नियोजन.